आपल्यासोबत manase नेते sandeep deshpande आहेत. आज विजय मेळावा आहे आणि सर, आपण मुळाक्षरं घातलेली आहेत, आपल्या शर्टावरती प्रिंट केलेली आहेत. काय सांगाल याबद्दल? आज तुमची थीम जी आहे ती मुळाक्षरं कोरवून काय संदेश देत आहे?
नाही, आज मराठी भाषेचा विजयोत्सव आहे. अं, मराठी माणसाच्या एकजुटीचा हा विजयोत्सव आहे. त्याच्यासाठी म्हणून आज आम्ही अं, अं, हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी म्हणून हे खास टी शर्ट बनवून घेतलंय. आणि आज नुसता विजयोत्सव काही या डोममध्येच फक्त साजरा होणार नाही, तर महाराष्ट्रभर मराठी माणसाच्या एकजुटीचा विजयोत्सव साजरा होणार आहे.
सर, अ, विजय महोत्सव उत्सव होतोच आहे, परंतु मागील काही दोन घटना ज्या आहेत जिकडे अ, एक काय जो अ, एक व्यापारी होता त्याला कुठेतरी मारलं गेलं अ, manase नेत्यांकडून, तर त्याबद्दल काय सांगाल? कुठेतरी त्यावरून बरेच आरोप जे आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी देखील संदेश दिलेला आहे की हे खपवून घेणार नाही.
मला असं वाटतं जे लोक जाणीवपूर्वक मराठी भाषेचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात, एक चुकीचं नॅरेटिव्ह हे पसरवलं जातं की त्याला मराठी बोलता येत नव्हतं म्हणून मारलं. त्याला मराठी बोलता येत नव्हतं म्हणून नाही मारलं, तो मराठी भाषेचा अपमान करत होता म्हणून मारलं. आणि जे मराठी भाषेचा अपमान करतील, माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आयदर त्यांनी कारवाई करावी तर मग आम्ही कारवाई करू.
केडियासारखे जे व्यापारी आहेत ते अशा वक्तव्य करतात, कुठेतरी मगरुरी आहे त्यांच्यामध्ये असं वाटतं का तुम्हाला?
मगरुरी नाहीये, जाणीवपूर्वक मराठी भाषेचा अपमान करण्याचा प्रयत्न आहे. मला असं वाटतं ह्यांना जो धडा शिकवायचा तो आम्ही शिकू. आयदर मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कारवाई करावी कडियावर, तर आम्ही आमच्या पद्धतीने करू.
आता असं म्हटलं जाते की हा जो अ, मेळावा आहे त्याला कुठेही राजकीय वळण लागता कामा नये, परंतु तरीही कुठे अशी साद घातली जाऊ शकते असं वाटतं का?
मला वाटतं आपल्या एवढीच उत्सुकता मलाही आहे. आपण मेळावा बघूया आणि आनंद घेऊया.
धन्यवाद सर. तर हे होते manase नेते sandeep deshpande, जे अ, संपूर्ण विजय महोत्सव जो आहे होणार आहे, सोहळा होणार आहे आजचा जो मराठी मनाचा, त्या त्याची जी पाहणी करण्यासाठी ते आलेले, संपूर्ण जी सभा आहे ती कशी असणार आहे याबाबत अ, त्यांनी सं- पाहणी केलेली आहे. अ, स- एकंदरीत जे अ, पहिल्या अगोदरच्या ज्या घटना झाल्या आहेत त्यांवरती देखील त्यांनी अ, एक प्रतिक्रिया दिली आहे. आता संपूर्ण या सभेनंतर सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे की कशा प्रकारे या सभेमध्ये एकमेकांना ठाकरे बंधू साद घालतायत का, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुम्ही असेच अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.